पिटू नका, नालायकपणा जरा कमी करा. कुठून काढणार तो रावण? चौकात बांबू लावा, रावण. ही आणलं कुठून तुम्ही रावण दहन? नागान भुष्याचं राख करायची, एखादी गाय जोगल त्याच्यात आणि धुराचं प्रदूषण करायचं कोण? आणि रावण पेटवणारा दारू बेल. हा बाय, एक वाक्य सांगा, तुम्हाला टिकवता आला तर आपला धर्म टिकवा, पण धर्माला क्लानी लागेल असं वागू नका. चौकात रावण जाळणं आपल्या बजेटमध्ये बसत नाही का? जगातला पहिला मातृभक्त रावण आहे, जगातला पहिला शिवभक्त रावण आहे, मरताना हसणारा पहिला भक्त रावण आहे आणि रामासमोर देह ठेवणारा पहिला श्रीमंत राजा रावण आहे. आपल्या लोकांनी उरफाट्या पोथ्या वाचायच्या, रावणाने सीता पळवली, पळू दे, तुला काय तकलीफ झाली? तुला काय, तुझी पाहुणी होती कधी, तुला काय तकलीफ झाली? अर्धवट पोथ्या नाही वाचायचं कधी. रावणानं म्हणजे भजने बिजने ध्यानात ठेवा, रावणानं सीता पळवली हे कधी लोकांना सांगू नका, कधी सांगू नका. पण रावणानं आईसाठी आत्मलिंग आणलं हे दोन चार वेळा सांगा ना. त्यानं मरताना हसणारा भक्त होता दोन चार वेळा, हे सांगा ना. हे सांगायचं नाही जमत का? हे सांगा, सीता पळवली त्यानं, पळू दे, पळू दे. पण रावणासारख्या चार गोष्टी जगात होत्या का कोणाकडं? लंका सोन्याची होती तरी शंकराची भक्ती करीत होते. आपल्याकडे काय, ग्रामपंचायतीला निवडून आलं तर देवळात जात नाही याड. हे हे उरकून घ्या. तू काय करतो गावात? गाजर कळा ना तुला काही? हा की संडास ग्रामसेवक नाही इकली तरी तू गावातच बोंबलतोय, तुला काय वांग कळा? हा? महाराज एवढी लंका सोन्याची तरी गडी विद्वान होता महाराज. जगातला महाराज मंडळी सांगतील, जुने वारकरी, मरताना हसणारा पहिला भक्त रावण आहे. तू काय कच्चा गडी होता का? त्याला असं भुसाभर आणि गल्ली जाळा इतका हलकट होता का तो? बावळट नाही तर काही नवीन आणायचं काहीतरी. फक्त एक वाक्य सांगा मला, सध्या लोकांच्या डोक्यात फक्त समाजामधल्या चांगल्या गोष्टी बिघडून द्यायच्या आणि स्वतःची लाल करायची, बाकी काही नाही. आणि आजची माणसं फक्त दोनच गोष्टीसाठी जगायचंय, मला प्रसिद्धी पाहिजे आणि मला लोकांनी मानलं पाहिजे, नाही तर काय लोकांना घेणं नाही. काय मत आहे तुमचं? हा? कशाला रावण जाळायचं? ऐका, रावण कोण आहे? रावणाला जेव्हा धरून आणलं रामानं लक्ष्मणानं, अहो महाराज तो गडीच हसत आलता, तो गडी विद्वानच होता. हसत आला तर लक्ष्मण म्हणला, कारण तू जर एवढा हुशार आहे तर तो माई वहिनी का पळवली? रावण म्हणला, तुझी वहिनी जर मी पळवली नसते तर तुम्ही दोघं माझ्या नगरीत नसते आले. काय कच्चा गडी होता का तो? आणि मारताना जेव्हा बाण मारला रामानं, रावण खाली पडला. अरे वेद बोलत होता मारताना तो, तो काय कच्चा गडी होता का? दश ग्रंथ ज्ञानी होता तो, वेद बोलत होता, वेद आणि हसायचा तो. लक्ष्मण म्हणणार, तुया बाण घुसला ना हसतो का बंधू? तो म्हणला, येडे, आजच माझ्या जीवनात दसरा आहे आणि आजच माझी दिवाळी आहे. का चामड्याचं शरीर माझं रामाच्या चरणावर अर्पण झालं, याच्यापेक्षा भाग्य काय? इतका विद्वान रावण होता तो. आणि लक्ष्मणाला राम म्हणतो, आता त्याच्याजवळ जाय आणि तो काय बोलतोय ऐक, तो दशग्रंथ ज्ञानी आहे, शत्रुकोण सुद्धा चांगला असेल ते घ्यावं.
आपल्या बावळटाने म्हणजे भुसा भरा रावण जाळा. कोण सांगितलं तुम्हाला ते? 7-8 पुढाऱ्यांनी एकत्र यायचं आणि 10-5 तरणे भांडे वळू गोळा करायचे, ते कबरी भांडी भंगार क्वालिटीची. पेटवा रावण, तो बाप पेटव ना, चालला रावण पेटवायला. रावण कोण आहे हे तरी ध्यानात घ्या महाराज. 10 इंद्रियामध्ये 10 इंद्रिय आहेत. इथून वर किती आहेत? 5. इथून खाली किती आहेत? 5. मग देवी 10 दिवस लढली कशावर? तिने काय असे मडकं बसून घट भरवला होता काय? बावळ्याचा बाजार नाही तर. 5 कर्म इंद्रिय आणि 5 इंद्रिय, 10 इंद्रिय ताब्यात घ्या आणि याला भजनापासून रोखणारा अहंकार नावाचा रावण जाळा, याचं नाव दसरा. अहंकार झालाय मोकारण भुसा भरलाय रावणात. <laughs> आपल्या बाबा आपण मानला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता तुझ्या बापाला जर जमलं नसतं. <coughs> बावळ्याचा बाजार नाही, चालला रावण झाला. ओवी आहे 13व्या अध्यायात. ओव्यांप्रमाणे तुम्हाला 5 पर्यंत देणार महाराज. ओवी पहा किती सुंदर आहे. नवलांकराची गोटी, विशेष न लगे अज्ञानाच्या सज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकट आहे.
पाठी,
कोणी सांगितलं तुम्हाला? बावळाचा बाजार. लाल कांद्याचे पैसे झाले, सासऱ्याने ट्रॅक्टर घेतला. ट्रॅक्टर. सुनबाई म्हणली मा पाय लागला आणि ट्रॅक्टरच आला. इतका तो पाय चांगला होता बाई, तर तुझ्या बापाला जप्तीची नोटीस का आली? दोन भाऊ वायले निघले आणि थोरल्यानं जेसीबी घेतला. जेसीबी धाकटा मोरीत आंघोळ करीत होता. बायकोनं उघडा वडीत आणला बाहेर आणि त्याला म्हणली पाय पाय पाय, एकत्रपणा ढापलं ना आता बाहेर काढलं. तर म्हणला पाहतो पण अंडर पॅन्ट पिळू दे ना, गाराटलं. बावळ्याचा बाजार. रावण झाला पण कोणता? 10 इंद्रिय ताब्यात घ्या ना, अहंकार नावाचा रावण मारा, हाच दसरा. ते दिले सोडून गेले. आणि कार्यकर्ते पुढारी तरुण पोरं नीट ऐका जरा, हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. तुमची आपली बऱ्याच दिवसानं गाठ आहे, आपलं काम थोडं वेगळं आहे, ते आपल्याकडे चालत नाही. ते रावसाहेब यांना आपल्या बोकांडी बसा, तिकडे उलथा तुम्ही. काय आम्हाला काय तुमच्या वार्डात फॉर्म भरायचा नाही, काय आमचं खेटलं नाही तुमच्या पैसे. कीर्तन संपलं, मोजून घेतले, निघलो. काय तुमचं आमचं विनोद नाही, पण ते इंदुरीकरचं कीर्तन आहे. ते काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य. आपल्या तोंडातून वाक्य बाहेर पडत ते कवाई खरंच. जरा तरुण पोरं बिरं 10वी 12वीचे पुढचे टोणगे बिनगे जरा नीट ऐका आणि कार्यकर्ते नीट ऐका जरा. 2 मुद्दे सांगतो तुम्हाला, ऐका. 10 वर्षापूर्वी दंगली करणं, टपऱ्या पेटवणं, मोर्चे काढणं या गोष्टी सोप्या होत्या. गाड्या पेटवणं, टपऱ्या पेटवणं, दंगली करणं, रस्ते रोको करणं सोपं होतं, लोक पळून जात होते. 2018 हे साल अख्खं मोर्चात गेलंय, अख्खं मोर्चात. काही झालं का मोर्चा, काही झालं का मोर्चा, या डांबरी हो कामा नाही काही.
या डांबरी या, पण टपऱ्या बिपऱ्या पेटवणारे आणि दंगली करणारी याडपटा नीट ऐका. तुम्हाला वाटतं आमचं 2-4 दिवस पेपरला नाव आलं, 2-4 दिवस आमची टीव्हीला पट्टी आली, पण आता 100% लोकांकडे मोबाईल आहे आणि 80% जनता कॅमेऱ्यात आहे. क्लिप मध्ये जर सापडले ना, आयुष्यातून उखडाल. जरा उताटेलपणा कमी करा. कोणाचाही मूत प्याला का कोणाच्याही उड्या आणता. अरे तुम्ही ज्यांचे कार्यकर्ते त्यांच्यावर कधी गुन्हा दाखल झाला का? मग तुम्ही का तर फडाता मारायला? हलकट क्वालिटीचे नाही तर. आणि कायदा इतका कडक आलाय, जरा भांबावले म्हण करू नका. तुम्हाला वाटतं आम्हाला 2-4 लोकांनी थापा मारल्या पाठीवर आणि शाबासकी दिली. पोरांनो, GR असा निघलाय आता नवीन, क्लिप मध्ये दिसला तर आयुष्यभर नोकरी नाही. क्लिप मध्ये जर दिसले ना तुम्ही दंगली बिंगलीच्या, अहो काही माणसांना हाताने झटे सगळं होऊन गेल्यावर पाहायला गेला, तुझ्या आहे तोही धरला, चलो. एक तर घासाला पाणी लावून येत होता आणि टपरी पेटली, उचला त्याला. अरे तो म्हणला पेटली माई मोटर जळाली आणि इकडं काय चाललंय? कायदा कडक आलाय. हा विनोद आहे, हा विनोद आहे. कशाला बावळटपणा करायचा तो? कोणासाठी मरायचं कशाला पोरांनो? आणि जर दंगलीच्या केसमध्ये गेले तुम्ही तर ती केस 15 आणि 20 वर्ष मिटत नाही, 30-30 वर्ष लागत आहेत. जर बसलेल्यापैकी कोणच्या भीतेला असेल ना, त्याला विचारा ना उद्या मोर्चा आहे तो तुम्ही गाव.